आमच्या मराठा समाजाचे जरांगे पाटील असो किंवा आमचे काही ओबीसीचे नेते हे 288 जागा लढविण्याची भाषा बोलतात. मी त्या दोघांनाही शुभेच्छा देतो, परंतु एक सांगतो की त्या दोघांनी खरंच 288 जागा लढवाव्या. जेव्हा आपण हे सरकारला एखादं चॅलेंज करतो तेव्हा ते चॅलेंज आपण पूर्णत्वास न्यायला पाहिजे. आणि म्हणून <coughs> ज्या दिवशी हे दोन्ही लोक 288 जागा लढवतील त्या दिवशी खरंच जनता आपल्यासोबत आहे की नाही याचा निर्णय लागेल. की मी नेहमी एक गोष्ट सांगत असतो की सामाजिक चळवळ आंदोलन ही वेगळी बाब आहे आणि राजकीय चळवळ ही वेगळी बाब आहे. सामाजिक चळवळीमध्ये एका हाकेला हाक देऊन लाखो लोक तुमच्या पाठीशी उभे राहतात, पण तोच प्रश्न जेव्हा राजकीय प्रश्नाशी किंवा चळवळीशी येतो तेव्हा लोक वेगवेगळ्या राजकीय विचार प्रवाहाचे असल्यामुळे ते आपापल्या ज्या ज्या राजकीय प्रवाहाच्या विचाराचे असतील त्या त्या विचाराच्या कळप्यामध्ये जाऊन मिळतात. आणि म्हणून पाहिजे त्या प्रमाणामध्ये.